महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नर्सिंग होम अधिनियम अंतर्गत नोंदणीकृत सर्व खासगी सुतिका गृह सुश्रुषा गृह यांची धडक तपासणी मोहीम राबविण्यात येत आहे त्या अनुषंगाने अमरावती शहरात एकूण तेरा शहरी आरोग्य केंद्राच्या अंतर्गत असलेले सर्व खासगी रुग्णालय यांची धडक तपासणी मोहीम स्वतः डॉक्टर विशाल काळे आरोग्य अधिकारी यांनी रुग्णालयात जाऊन नर्सिंग होम कायद्यानुसार नियमाचे पालन करून रुग्णालय यांनी व्यवसाय करावा यासाठी संजीवनी शहर आरोग्य केंद्र अंतर्गत येणाऱ्या रुग्णालय येथे अचानक भेट दिली त्याच सोबत डॉक्टर रुपेश खडसे सात रोग नियंत्रण अधिकारी डॉक्टर वैशाली कावरे स्त्री वैद्यकीय अधिकारी संजीवनी शहरी आरोग्य केंद्र यांनी तपासणी केली सर्व खासगी रुग्णालय यांनी रुग्णालयाच्या दर्शनी भागात रुग्णांचे अधिकार व रुग्णालयाची जबाबदारीचे नागरिकांची सनद लावणे बंधनकारक आहे तसेच रुग्णालयात देण्यात येणाऱ्या सुविधांचे स्थानिक बंधनकारक आहे रुग्णालयात फायर ना हरकत प्रमाणपत्र प्रशिक्षित परिचारिका प्रशिक्षित निवासी डॉक्टर कर्मचारी असणे आवश्यक आहे बायोमेडिकल वेस्ट ची परवानगी त्याचप्रमाणे रुग्णालयात शौचालय स्नानगृह दोन बेड मध्ये असलेले अंतर डॉक्टर यांनी हेल्थ प्रोफेशनल नोंदणी व हेल्थ फॅसिलिटी नोंदणी बंधनकारक आहे याची कसून तपासणी डॉक्टर विशाल आरोग्य अधिकारी यांनी केली जर नर्सिंग होम एक्ट नुसार सर्व बाबींची पूर्तता नसल्यास सदर रुग्णालयावर कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल व शासनास त्याचा अहवाल पाठविण्यात येणार आहे या तपासणी धडक मोहिमे मध्ये डॉक्टर विशाल काळे आरोग्य अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे डॉक्टर वैशाली कावरे राणी खानवे उपस्थित होते विदर्भ न्यूज ब्युरो अमरावती